दिलेला मजकूर तुळशी विवाह उत्सवाबद्दल आहे. त्यात स्पष्ट केले आहे की तुळशी विवाह हा भगवान विष्णू आणि तुळशीच्या रोपाच्या लग्नाचा उत्सव आहे. हा उत्सव पारंपरिकपणे कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 11व्या दिवसापासून कार्तिक शुद्ध एकादशी त्याच महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत कार्तिक पौर्णिमा साजरा केला जातो. हा 5 दिवसांचा काळ दिवाळीचा एक भाग मानला जातो. 1. तुळशी विवाह हा भगवान विष्णू आणि तुळशीच्या वनस्पतीच्या औपचारिक विवाहाचा उत्सव आहे. 2. कार्तिक शुद्ध एकादशी ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत साजरी केली जाते. 3. या 5 दिवसांच्या कालावधीला दिवाळी असेही म्हणतात. आणि 4. कार्तिक शुद्ध एकादशीला प्रबोधिनी एकादशी असेही म्हणतात, जी चातुर्मासाची समाप्ती दर्शवते, कारण भगवान विष्णू या दिवशी झोपेतून जागे होतात असे मानले जाते. भाषांतर. 1. तुळशी विवाह हा भगवान विष्णू आणि तुळशीच्या लग्नाचा उत्सव साजरा करणारा उपासनेचा सण आहे. 2. कार्तिक शुक्ल एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाहाची परंपरा पाळली जाते. 3. कार्तिक शुक्ल एकादशीपासून पौर्णिमेपर्यंतचा हा 5 दिवसांचा काळ दिवाळी मानला जातो. 4. कार्तिक शुक्ल एकादशीला प्रबोधिनी एकादशी असेही म्हणतात. 5. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. 6. विष्णूच्या या जागरणाला प्रबोध उत्सव म्हणून ओळखले जाते. आणि 7. हा सण आणि तुळशी विवाह एकत्र साजरा करण्याची परंपरा आहे. या ग्रंथात तुळशी विवाहाच्या धार्मिक सणाचे वर्णन केले आहे, जो तुळशीच्या वनस्पतीचा पवित्र तुळस देव विष्णू किंवा त्यांचा अवतार कृष्णाशी औपचारिक विवाह आहे. हा सण 4 महिन्यांच्या चातुर्मासाच्या समाप्तीचे चिन्हांकित करतो, ज्या दरम्यान विष्णू झोपलेले असतात असे मानले जाते. हिंदू धर्मात हा एक महत्त्वाचा विधी मानला जातो आणि तो केल्याने कन्यादान, लग्नात मुलीचे बलिदान करण्यासारखेच आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. 1. तुळशी विवाह म्हणजे तुळशीच्या वनस्पतीचा भगवान विष्णू किंवा त्यांचा अवतार कृष्णाशी विवाह. 2. कार्तिक महिन्यात भगवान विष्णू त्यांच्या 4 महिन्यांच्या झोपेतून जागे झाल्यानंतर हा विधी केला जातो. 3. हा एक महत्त्वाचा धार्मिक सण आहे आणि तो करणाऱ्यांना कन्यादानाचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. आणि 4. विवाह सोहळा सामान्यतः कार्तिक महिन्याच्या 12व्या दिवशी कार्तिक द्वादशी साजरा केला जातो. भाषांतर. तुळशी विवाह हा तुळशी पवित्र तुळस वनस्पतीचा शालिग्राम विष्णू किंवा त्यांचे अवतार श्रीकृष्ण यांच्याशी औपचारिक विवाह करण्याचा सण आहे. कार्तिक महिन्यातील देवउथनी एकादशीला भगवान विष्णू 4 महिने झोपल्यानंतर जागे होतात आणि नंतर त्यांचा तुळशीशी विवाह होतो.